हॅलो नमस्कार, माझ्या पुन्हा ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि अ, मी जर आज एवढी नटून थटून थटून का कुठे जात आहे तुम्हाला असं प्रश्न पडला असेल, पण मी माझ्या भावाच्या मुंजीला जात आहे. तर अ, ती मुंजा आहे वाडा हॉटेलला. तिथं मी एका माझ्या आईच्या मैत्रिणीच्या अ, रि रिसेप्शनला गेलते, तर तिथंच वापस जाणार आहे. आणि माझी सगळी दडपे फॅमिली येणार आहे, पूर्ण तिथं फॅमिली. तर चला मज्जा करू तिथं मुंजीच्यात, नाचायचं, खायचं, प्यायचं, ऐश करायचा मस्त. मग नंतर अ, मी ना एक तुम्हाला मस्तपैकी लग्नाचा मुंजीचा ब्लॉग दाखवेल. तर चला, शक्यता तर मी दाखवू शकते तुम्हाला, पण आत्ता नाही दाखवू शकत. हे बघा, माझा आवाज ऐकून टॉम्यासुद्धा आला. टॉम्या नाही जाणार आहे कारण तो आमचा नाही आहे, पण तो आमच्यासोबत येतो, पण त्याला आम्ही खूप लांब तर घेऊ नाही जाऊ शकत. तर चला बघूयात पुढचा ब्लॉग कसा असतो. पण शक्य तर मी तुम्हाला दाखवू शकते, कारण की माझे सगळे बहिणी भाऊ सगळे येणार आहेत तिथं, अंशूसुद्धा येणार आहे. तर इथून आम्ही पहिले दुकानात जाणार आहेत, तिथून सगळे रिक्षा वगैरे गाडी ते करून मग मग आम्ही तिकडं जाणार आहे वाडा हॉटेलला. तिथून सोलापूरवरून माझ्या दोन बहिणी येणार आहेत, आतूच्या दोन मुली. तर चला बघूयात कसा होता आहे ते ब्लॉग, मी दाखवते तुम्हाला. आणि ही बघा टम्या, ए टम्या, ही बघा कसं बघतोय माझ्याकडे. तर चलो दिखाते है. तर आता मी तर रेडी झालेली आहे, फक्त आजी आणि आई राहिली आहे आणि पप्पासुद्धा राहिलेत, कारण पप्पा दुकानात आहेत आता जस्ट. तर चला जाऊया लग्नाला आणि ऐश करूयात. तर, तर शक्य तर अ, आम्ही मी आणि पप्पा गाडीवर जाणार आहेत आणि मला माहीत नाही कशी प्लॅनिंग आहे. तर अ, खरं तर काका म्हणला की काका आणि पप्पा जातो, आम्ही तिघी म्हणजे काकू, आई आणि आजी आम्ही रिक्षाने जातो, पण मी पप्पासोबतच जाणार. अंशू ज्या गाडीवर असेल त्या मी गाडीवर असेल. तर चला जाऊया लग्न, सॉरी लग्नाला नाही, काय म्हणतात त्याला, हां मुंजाला, मुंजीला. चला त्यावेळी तू येणार आहेस? त्या मला विचारू ये. त्यावेळी तू येणार आहेस? हां त्यावेळी येणार आहेस का तू? नाही म्हण, त्याला खरं येत नाही, मूड नसते त्याचा. तर चला बघूयात. या बघा तिथं म्हणजे चालू झालेली आहे आणि आम्ही आत्तापर्यंत तिथंच घरी. तर चला जाऊया मुंजीला. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही. मी आणि त्यावर कसं हुशार लेकरू सारखा बसलाय बघा, हात फिरवते. खूप छान असतो कुत्रं सेफ्टीसाठी. आणि आमचं सगळं नाश्ता वगैरे झालं आहे. मग बाराला डायरेक्ट तिथं जेवण भेटेल आम्हाला. तर पेट भर के मैंने सुशीला खाया है. यहाँ पे लग्न चालू भी हो गया, मतलब ढोल बाजे सारे चालू हो चुके हैं और हम ना अभी तक नहीं बाजे. तो फिर ना बहुत सारे ना मेरे वहाँ पे बच्चे भी आएंगे ना, उसके साथ खेलूंगी. और ना अभी ना हम ना बहुत सारे एक्साइटेड में हूँ मैं तो. मैं तो वहाँ पे जाके पेट भर के पहले मैं खाया, पेट भर के खाना है मुझे सिर्फ पेट. वहाँ पे मिस्टी चीज़ें भी होगी और खाने के लिए स्नॅक्स वगैरह भी हो. तो फिर चलो चलते ही. आणि तुम्ही माझा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि मी कशी दिसते ती सुद्धा सांगा. बाय.
आजच्या ब्लॉगमध्ये आयुताच खूप जास्त बोललेली आहे आणि तिनं खूप सुंदर ब्लॉग चालू केलेला आहे. त्यामुळे मी तिचा स्टार्टलाच का नाही व्हिडिओ म्हणजे शॉर्ट चालू ठेवलेला आहे, कारण तिनं खूप सुंदर बोलल्यामुळे मला असं तिला तिचा ब्लॉग कट करावं असं वाटलं नाही. कारण मी जेव्हा तयार होत होते तेव्हा तिनं ब्लॉग चालू केला होता आणि ते नक्की सांगा कमेंटमध्ये ब्लॉग कसा होता ते. तर इथं सगळे दडपे फॅमिली एकमेकांना बोलत आहे आणि खूप दिवसातून भेटले आहेत हे सगळे, कारण का कार्यक्रमा व्यतिरिक्त एक इतर वेळेस का नाही भेटण्यातच येत नाही, कारण का सगळे पुणे, मुंबई आणि इकडे तिकडे गेलेले आहेत राहण्यासाठी. आणि लातूरमध्ये आम्ही दोन तीन तीनच कुटुंब राहिलो आहे तिथं, तीन चार, त्यामुळे का नाही आणि खूप मोठी फॅमिली आहे, त्यामुळे खूप जण आले होते, त्यामुळे खूप गप्पा गोष्टी चालू होत्या. तर तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप.